पोलीस महासंचालक rashmishukla यांना सहा महिन्यांची मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे आणि यावरून आता विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलंय. भाजपला लोकसभेमध्ये फायदा व्हावा यासाठी शुक्ला यांना मुदतवाढ दिल्याची टीका rohitpawar यांनी केली आहे. तर वादग्रस्त अधिकाऱ्यांना अशी बढती देणं हे लोकशाहीसाठी घातक असल्याचं मत bhaijagtap यांनीही व्यक्त केलंय.
आता लोकसभेचं इलेक्शन आहे आणि विधानसभेचं इलेक्शन आहे, त्यामुळे भाजपची एक वेगळी तिथं एक आर्मी असते, नाहीतर सेना असते, त्याच्यामध्ये rashmishukla असतील आणि फोन टॅपिंगचा फायदा त्यांना लोकसभेला विधानसभेला व्हावा म्हणून कदाचित त्यांना एक्सटेन्शन तिथं दिलं असावं.
I P S अधिकाऱ्यांचा एक वेगळा दबदबा, दर्जा असतो. इतके वादग्रस्त I P S अधिकारी मी एकही पाहिला नाही आजपर्यंत आणि त्यांची कारकीर्द इतकी वादग्रस्त, त्यांना जेव्हा मुदतवाढ मिळते अशा पद्धतीने तर मोठं आश्चर्य वाटतं. आणि आश्चर्य आम्हाला आश्चर्य याच्यासाठी वाटत नाही, कारण ज्यांनी ज्यांनी त्यावेळेला ह्यांची सेवा केली असेल त्यांना ते अवॉर्ड कदाचित देत असतील, पण ते अतिशय चुकीचं आहे.